संभाजीराजे यांच्या स्वराज्य संघटनेचं नवं चिन्ह आता समोर आलेलं आहे. आता या चिन्हाला मान्यता मिळालेली आहे. सप्तकिरणांसह पेनाची नीब पक्षाचं चिन्ह असेल. चिन्हाला निवडणूक आयोगाकडून आता मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष भारतीय निवडणूक आयोगाकडे आता नोंदणी करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती?
साधारणतः 2 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज्य संघटना जी आहे ती सुरू केलेली होती आणि या संघटनेचं रूपांतर आता पक्षामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या पक्षाला जी आहे ती निवडणूक आयोगाने काही वेळापूर्वी मान्यता दिलेली आहे आणि सप्तकिरणांसह पेनाची नीब जे आहे ते चिन्ह आता या स्वराज्य पक्षाचं असणार आहे. कारण का स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. स्वराज्य पक्ष हा आता जो आहे तो संघटना नसून पक्ष राहणार आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हालचाली संभाजीराजेंनी सुरू केलेल्या होत्या. 3 पक्षांना एकत्र आणत तिसरी आघाडी जी आहे ती संभाजीराजेंनी सुरू केलेली होती आणि संपूर्ण विधानसभेच्या जागा देखील स्वराज्य संघटना लढवणार असं यापूर्वी सांगत होते, परंतु आता जी आहे ही संघटना न राहता निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार आता हा महाराष्ट्र स्वराज्य पक्ष जो आहे तो संभाजीराजेंचा झालेला आहे. त्यामुळे संभाजीराजेंना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल किंवा मोठं यश राजकीय व्यासपीठावरचं पहिलं यश मिळालेलं पाहायला मिळतंय. आणि आता आगामी निवडणुकांमध्ये स्वराज्य पक्ष जो आहे तो कसा काम करतोय, स्वराज्य पक्षाचे किती जागा ज्या आहेत त्या लढवल्या जातील आणि किती आमदार या स्वराज्य पक्षाचे बनतील हे पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.